स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. तर आज आपण सुक्या मच्छीमधला हा जवळा त्याची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेत, दोन छोटे मीडियम साईजचे टोमॅटो आहेत आणि हा ठेचा त्या भाजीमध्ये टाकण्यासाठी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत, सात आठ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, आवडीनुसार. लसूण आहे, कढीपत्ता, एक इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथे आधी आपण हा जवळा तव्यावर भाजून घेणार आहोत. इथे गॅसवर तवा ठेवलाय आणि मी आता हा जवळा सगळा छान असा भाजून घेते. भाजून घेतली की त्याचा असं वैस वास वगैरे येत नाही आणि आपण जी ठेचा टाकून बनवणार आहोत ती भाजी एकदम छान होते. जवळा भाजून झालाय तर मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि आपण आता याला स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं. आता मी पाण्याखाली याला धुवून घेते. आता आपण ह्या जवळ्यासाठी लागणारा ठेचा बनवून घेऊया. इथे मी अद्रक, लसूण आणि मिरची, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमधनं फिरून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आता मी कांदे दोन कांदे मोठे घेतलेले आहेत म्हणून मी मिरच्या घेतल्या त्या पाच सहा, म्हणजे याच्यानी कांद्यामुळं भाजी जास्त तिखट होणार नाहीये. आणि हे सगळं मी आता मिक्सरने फिरून घेते. इथे छान असा ठेचा बनवून झालाय. एका साईडला मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर इथे मी दोन ते अडीच पळी इतकं तेल टाकतेय. तेल गरम झाला, मी हा कढीपत्ता पण बारीक कट करून घेते, कारण मोठा कढीपत्ता जर ठेवला तर लहान काय मोठे पण साईडला बाहेर काढून टाकतात आणि कढीपत्ताही आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचा आहे. हे गरम झालाय, आता आपण थोडासा एक चमचभर जिरा टाकते मी. जिरा छान तडतडला, कढीपत्ता, आणि कढी लगेचच त्याच्यामध्ये आपण हा जो कांदा चीर कट करून घेतलाय तो टाकून घेणार आहे. आणि कांदा गोल्डन कलरवरती आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. इथे कांदा छान गोल्डन कलरवरती परतून झालाय ना, तुम्ही पाहू शकता. दोन इतके मोठे कांदे घेतलेले तर ते परतून एकदम कमी झाले. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. इथे एक चमच मी हळद टाकली आहे, एक चमचा भरीतकं धनापूड आणि एक चमचा भरीतकं गरम मसाला. आणि यांना आपण छान असं परतून घेणार आहोत. असे मसाले थोडे परतून झाले की आपण जो ठेचा वाटून घेतलाय तो टाकून घ्यायचा आहे. ठेच्याचा सुगंध इतका मस्त येतोय. पण आता याला आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे टोमॅटो घेतलेले आहेत ते पण पेस्ट बनवून घेणार आहोत. दोन मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत. ठेचा परतून झालाय. आता मी हे टोमॅटोचं पेस्ट बनवलं हे पण टाकून घेतेय. आणि याला पण आपण ह्या ठेच्यामध्ये छान असं कांदा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. याला पाच मिनिटं वाफेवर शिजून घेणार. गॅस एकदम बारीक करून टोमॅटो शिजून घेणार. ते दोन मिनिटं झाले. आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. टोमॅटो पण छान बारीक झालेला आहे, मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हा जो जवळा धुवून ठेवला होता तो टाकून घेणार आहोत. आणि सगळं असं ह्या ठेचा कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने ही जवळ्याची जर भाजी बनवली तर तुम्ही एका भाकरीऐवजी दोन भाकरी खाणार, इतकी मस्त बनते. गॅसची फ्लेम बारीक करून पुन्हा याला आपण दोन मिनिटं वाफेवर करून घेणार. तर इथे दोन मिनिटं झाली, आपली तयार आहे जवळ्याची ठेचा टाकलेली भाजी. एकदम मस्त सुगंध इतका छान येतो. बंद करते. गरमागरम जवळ्याची भाजी आणि चपाती भाकरी सोबतही तुम्ही खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता. तर जर तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, आवडला तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशा एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. आम्ही एन्जॉय करतो चपाती आणि जवळ्याची भाजी.